नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले MH Job Alert या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व आपल्या MSF जवानांना जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आज एक नवीन अपडेट घेऊन आलो आहोत. आजचीच ही अपडेट आहे. तर मित्रांनो, अपडेट कशा संदर्भात आहे त्याची या ठिकाणी मी तुम्हाला माहिती देणार आहे. आपल्या MSF ऑफिसकडून एक कार्यालयीन आदेश जाहीर करण्यात आलेला आहे व काय आहे तो कार्यालयीन आदेश त्याचीच आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, कार्यालयीन आदेश असा आहे की ज्या सुरक्षाकर्मींचे कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी रिन्युअल केलेले नाही, म्हणजे कंत्राट काही कारणास्तव रद्द करण्यात आले होते, त्यांच्या संदर्भात एक कार्यालयीन आदेश जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचीच माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपण चॅनलवर जर का नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर बघूया मित्रांनो काय आहे कार्यालयीन आदेश, तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ, जावक क्रमांक तुम्ही इथे बघू शकता. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आस्थापना, कंत्राट नूतनीकरण नोटीस 34/22/2024, दिनांक या ठिकाणी बघू शकता 14/11/2024. तर मित्रांनो, काय आहे कार्यालयीन आदेश तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पण बघू शकता. कार्यालयीन आदेश करार नूतनीकरण डिसेंबर 2024. तर मित्रांनो, काय म्हणताय ते, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील माहे डिसेंबर 2024मध्ये एकूण 2192 पैकी 1976 सुरक्षाकर्मीचे करार नूतनीकरण आहे. म्हणजे मित्रांनो, 2192 पैकी 1976 सुरक्षाकर्मीचे करार नूतनीकरण आहे. 216 सुरक्षाकर्मींचे या ठिकाणी करार नूतनीकरण केलेले नाही काही कारणास्तव. तर त्यांना या ठिकाणी काय नोटीस दिलेली आहे किंवा काय सूचना दिलेली आहे ते तुम्ही बघू शकता. तरी ज्या सुरक्षाकर्मीचे लगतच्या करार कालावधीमध्ये गैरहजेरीचे प्रमाण तसेच त्यांची विविध कसोटी पाहता सोबत जोडलेल्या यादीनुसार 216 सुरक्षाकर्मींना कारणे दाखवा नोटीस देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, गैरहजेरीचे प्रमाण आणि विविध कसोटी पाहता 216 सुरक्षाकर्मींना या ठिकाणी कारणे दाखवा नोटीस देण्यात येत आहे.
सोबत जोडलेल्या यादीनुसार सुरक्षाकर्मीच्या करारमधील गैरहजेरीबाबतचे बेशिस्त वर्तनाकरिता व चरित्र पडताळणी प्रमाणपत्रामधील ही कारणे दाखवा नोटीस देण्यात येत आहे. सदरची नोटीस दिलेल्या दिनांकापासून 5 दिवसाच्या आत आपले म्हणणे सादर करावे. सदर कालावधीत आपले लेखी उत्तर प्राप्त न झाल्यास आपले काही एक म्हणणे नाही असे समजून एकतर्फी निर्णय घेऊन आपले करार रद्द करण्यात येईल. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, ज्या सुरक्षाकर्मींना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे, नोटीस दिलेल्या दिनांकापासून 5 दिवसाच्या आत आपले म्हणणे इथे सादर करायचे आहे. जर आपण असे केले नाही तर आपले काहीच म्हणणे नाही असे समजून एकतर्फी निर्णय घेऊन आपला करार रद्द करण्यात येईल. तर मित्रांनो, ज्या कोणी सुरक्षाकर्मीचे contract renewal केलेले नाही व या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर आपले म्हणणे दिलेल्या नोटीसच्या तारखेपासून 5 दिवसाच्या आत आपले म्हणणे सादर करावे, जेणेकरून आपला कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी परत रिन्युअल करण्यात येईल. आस्थापना प्रभारी अधिकारी यांनी आपल्या आस्थापनेवरील सुरक्षाकर्मीच्या गैरहजेरीमुळे करार नूतनीकरणाबाबत देण्यात आलेल्या कारणे दाखवा नोटिशीबाबत सुरक्षाकर्मींना बजावणी करून तात्काळ त्याचा लेखी खुलासा सादर करण्याबाबत कळवून आस्थापनेवर तशी नोंद करावी. त्याचप्रमाणे पात्र सुरक्षाकर्मी त्यांनी त्यांचे चरित्र पडताळणी प्रमाणपत्र पुढील उप महिन्यात आत सादर करावे, अन्यथा त्यांचा करार रद्द करण्यात येईल. मित्रांनो, चरित्र पडताळणी कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी आपल्याला सादर करायचे आहे. तसेच आस्थापना प्रभारी अधिकारी यांनी सुरक्षाकर्मीचा चालू करारामधील 11 महिन्यातील प्रत्येक महिन्यात किती दिवस गैरहजेरीच्या कारणासहित त्यांचा तपशील सुरक्षाकर्मीच्या खुलाशासोबत पाठवावा. नमूद सुरक्षाकर्मीचे खुलासे मुदतीत दिनांक 19/11/2024 रोजी सकाळी 10 वाजता प्राप्त न झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी ही आस्थापना प्रभारी अधिकारी यांची असेल. सदरचे खुलासे हे दिनांक 19/11/2024 रोजी 10 पावेतो खालील ईमेल IDवरच पाठवण्यात यावे. या ठिकाणी ईमेल ID दिलेली आहे, या ईमेल IDवर पाठवायचे आहे. राहुल श्रीरामे सर, पोलीस अधीक्षक तथा महाव्यवस्थापक, आस्थापना, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण नोटीस मी दाखवलेली आहे. जर तुमचे नाव यामध्ये असेल, या ठिकाणी खाली लिस्ट पण आहे, जे 216 जवान आहे त्यांचे या ठिकाणी खाली लिस्ट पण आहे, तुम्ही ते लिस्ट पण या ठिकाणी बघू शकता. तर ही बघा मित्रांनो, या ठिकाणी लिस्ट पण आहे. MSF ID, employee name, current location, या ठिकाणी याच्यामध्ये भरपूर काय दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन ते चेक करू शकता.
आणि जर तुमचे नाव याच्यामध्ये असेल तर लवकरात लवकर कारणे दाखवून त्या ठिकाणी अर्ज सादर करायचे आहे 5 दिवसाच्या आत, जेणेकरून आपला कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी परत रिन्युअल करण्यात येईल. बघू शकता मित्रांनो, खूप मोठी नोटीस आहे ही. तर हीच होती मित्रांनो एक कार्यालयीन आदेश आला होता, जो की तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे. तर भेटूया अशाच नवनवीन अपडेटसाठी, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.